नमस्कार. श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रम आणि Parinita women wellness centre Khirdi इथे आपलं स्वागत. विविध प्रकारच्या तीव्र वेदनांवरती विजय मिळवण्यासाठी आयुर्वेदाच्या मदतीने आपण काय करू शकतो यासाठी म्हणून आमचा अखंड प्रयत्न चालू असतो. आणि लवकर गुण कसा मिळवून देता येईल, लवकर वेदना मुक्ती कशी करून देता येईल यासंबंधी आम्ही विविध अवस्थांमध्ये काम करतो. त्यापैकीचीच एक अवस्था आहे, ती म्हणजे गुदप्रदेशामध्ये तीव्र वेदना होणे. संडासच्या जागेला अनेक वेळेला कुणाला तरी मळाचा खडा झाल्यामुळे, पोट साफ न झाल्यामुळे, त्या गुदवलींवरती अधिक दाब पडल्यामुळे तिथे अनेक लोकांना सूज येते. ही सूज आली की अनेक वेळेला गुदप्रदेशामध्ये संडासच्या जागेला खूप दुखतं. अनेक लोकांना तिथे कोरडेपणा येतो, त्यांना चरा पडतात, त्यांना परिकर्तिका असं म्हणतात, फिशर्स. आणि ह्या अशा जेव्हा फिशर्स असतात गुदमार्गाला, जेव्हा असे चरे पडलेले असतात, तेव्हा अनेक लोकांना जरा जरी मळाचा खडा झाला आणि जोर लावावा लागला तरी त्या चऱ्यांवरती अतिरिक्त दाब पडून त्याच्यामधून थोड्याफार प्रमाणामध्ये रक्त पडतं आणि तीव्र वेदना होतात, जसं की कात्रीने कातरलं जात आहे की काय. या तीव्र वेदना काही वेळेला तीव्र दाह, आग, जळजळ असं होतं. थोडंसं आहारामध्ये काही तिखट पदार्थ खाण्यामध्ये आला, थोडीशी जरी मिरची गेली किंवा लसूण कांदा यांच्यासारखं काही वाटणा घटणाचं गेलं, थोडंसं कोणी नॉनव्हेज खाल्लं की लगेच त्याचा अतिरिक्त प्रमाणामध्ये त्रास व्हायला लागतो. आणि हे जागेचं दुखणं असं आहे की त्याला अवघड जागेचं दुखणं कोणाला सांगताही येत नाही, सहन तर करावं लागतं, अशी स्थिती लोकांची येते. अनेक वेळेला लोक याच्यासाठी काही स्थानिक ट्यूब म्हणा किंवा काही प्रकारची पेनकिलर, सूज कमी होणाऱ्या गोळ्या असे काही प्रयोग करत असतात आणि त्यातून ज्या वेळेला सुटका होत नाही त्यावेळेला मग बरेच कालावधी गेल्यानंतर आमच्याकडे आयुर्वेद चिकित्सा घेण्यासाठी येतात. कधी येतात तर जेव्हा कुठलं तरी ऑपरेशन करायला सांगितलं आहे, कुठली तरी क्लिष्ट क्रिया करायची आहे किंवा कुठल्या त्या औषधाने उपयोग होत नाही आहे, वारंवार होत आहे, त्यावेळेला असे रुग्ण आमच्याकडे येतात. तर या रुग्णांसाठी म्हणून काही बारकाव्याने मार्गदर्शन करणं हे मी आवश्यक समजतो, कारण अशा प्रकारचं तीव्र शूल होतोय, बेचैन झालेलं आहे, अशा स्थितीमध्ये त्या रुग्णांना तेव्हा तत्वज्ञान सांगणं हे शक्य नसतं. त्या क्षणी पहिल्यांदा काही उपाय करून त्याचं दुखणं त्या क्षणात थांबवणे, 2-5 मिनिटांमध्ये दुखणं थांबलं पाहिजे तर आम्ही तुम्हाला मानू, अशा स्वरूपाची रुग्णाची मानसिकता असते आणि ती अगदी आवश्यक रास्तही आहे.
तर या स्थितीमध्ये अतिशय उत्तम प्रकारची चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे, ग्रंथांमध्ये वर्णन केलेली आहे. त्यामध्ये काही औषधी वनस्पतींनी सिद्ध अशा प्रकारची तैल किंवा घृत यांचा वापर करून त्याला बस्ती चिकित्सा द्यायला सांगितलेली आहे. काही विशिष्ट प्रकारच्या मुद्रा आहेत, काही विशिष्ट पोझिशन्स आहेत किंवा काही अवगाह स्वेदासारखे स्वेद प्रक्रिया आहेत की ज्यांच्या मदतीने रुग्णांचं शूल अगदी 5-10 मिनिटांमध्ये गायब होऊन जातं आणि रुग्ण हसायला लागतो. तर अशा स्वरूपाचं जी चिकित्सा आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे त्या बस्ती चिकित्सेचा हा रुग्णांनी, अशा प्रकारचा त्रास होणाऱ्या रुग्णांनी नक्कीच लाभ घेतला पाहिजे. ती बस्ती कशी घ्यावी, प्रत्येक वेळेला असा त्रास व्हायला लागल्यानंतर एवढं अंतर लांब प्रवास करत आम्ही तुमच्याकडेच यायचं का, तर बिलकुल नाही. अशा प्रकारचे काही बस्ती जर आपल्याजवळ ती तेल, तो बस्ती कसा घ्यावा या संबंधी नीट वैद्यांकडून जर मार्गदर्शन घेतलेलं असेल तर आपण आपल्या सहाय्यकारी व्यक्तीच्या मदतीने आपण तो बस्ती घेऊ शकतो. आणि अशा तीव्र वेदनेमध्ये तो बस्ती घेतल्यानंतर एकतर ते दुखणं लगेच थांबवणे आणि जो मळाचा खडा झालेला आहे किंवा त्या गुदवलींमध्ये तडतडतंय, दाह होतोय किंवा दुखतंय, ते सगळं मार्ग नरम होऊन त्या पूर्ण अवयवाला आणि त्या आसमंताला एक सूदिंग इफेक्ट मिळेल अशा स्वरूपाची चिकित्सा आयुर्वेदामध्ये वर्णित आहे. आणि ती आम्ही गेली 12 वर्ष विविध रुग्णांना त्याचा लाभ करून दिलेला आहे. आणि ती चिकित्सा कशी घ्यावी, तो बस्ती कसा घ्यावा याचं विधिवत मार्गदर्शनही आम्ही त्या रुग्णांना करत असतो की ज्या क्षणी तुला असा दुखण्याचा त्रास होईल त्यावेळेला कुठे बोंबलत फिरत बसू नको, इकडे तिकडे काही खाणं पिणं करू नको आणि नीट या प्रकारचा असं बस्ती घे, या प्रकारचा आहार विहार ठेव असं आम्ही रुग्णांना सांगून त्यांचं वेदनाशमन, वेदनामुक्तीही करत असतो. कारण हा गुदमार्ग हे आपल्या मूलाधार चक्राचं जवळचं महत्त्वाचं स्थान, अवयव असं आहे. आणि हे जर गुदमार्गाचं जर आरोग्य चांगलं नसेल ना तर रुग्णाचं कशामध्येच मन लागत नाही हो. एखादा शिक्षक असेल त्याचं शिकवण्यामध्ये लक्ष लागणार नाही. एखादी व्यक्ती एखाद्या ठिकाणी नोकरी करते, काम करते, तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला त्या कामामध्ये लक्ष केंद्रित करणं शक्य होत नाही. या सगळ्याचा संबंध मनाच्या एकाग्रतेशी, आपल्या पचनसंस्थेशी, आरोग्याशी निगडीत आहे. तर लोकांचं एकंदर अशा प्रकारचा त्रास असणाऱ्या लोकांचं त्यांच्या कामामध्ये नीट लक्ष लागलं पाहिजे, इफिशियंटली त्यांनी त्यांचं काम नीट परिपूर्ण केलं पाहिजे. याच्यासाठी अशा प्रकारच्या त्रासाने जे लोक ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी म्हणून आम्ही हा व्हिडिओ करतोय आणि यासंबंधी बारकाव्याने आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये माहिती देतच असतो. तर अशाच प्रकारची बारकाव्याने माहिती घेण्यासाठी बस्ती कसा घ्यावा, बस्तीचं मूळ उपयोजन काय, तो कसा कार्य करतो यासंबंधी सुद्धा आम्ही बारकाव्याने रुग्णांना माहिती देत असतो. तर आमच्या या चॅनलला अशाच प्रकारची बारकाईने माहिती घेण्यासाठी म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.